काय काय पाहिजे? हा काय काय? जा ना गोळ्या खा आतमध्ये. हा काय तुला बाहेर जायचंय का? कशाला? दररोज असतं का? पाऊस पाऊस चालू आहे ना बाहेर.
मॅडम जाते ना.
हा पाऊस चालू आहे बाहेर. हा ते कसं तोंड करतंय, मी चुकलं. पाऊस आहे बाहेर. काय होतंय? हा काय मग जा तुझं तू जा फिरून ये. सांगतोय पाऊस आहे बाहेर, बाल्कनी ह्याच्यात पाणी आहे लॉबीमध्ये. हा काय हो काय बघतो न काय तुझे नाटक? करा मग तिथं काय बंद नसतात. नाही, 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 नाही. म्याव. बघ गप्प बस जरा. शंभू जायचंय जायचंय साऱ्यांना खाली जायचंय, घरीच आहे मी आज. हा थांब जरा, चल इकडे इकडे चल घरात. हे गेला बघ रांगोळीपाशी. हा काय म्याव म्याव लाव जा, लाव जा डायरेक्ट दार इथे इथे उघड ये. चल ये ये की उघड ये ना ये. उघडत नाही का?
काय काय रे?
काय म्हणते बघ आता.
काय ओ काय ओ इकडं बघ माझ्याकडं काय.
ती माझ्याकडं जाती काय म्हणते बघ. काय जा मग उघड उघड ये, उघड हा उघड उघड चल उघड ना शंभू.
द्या पिसू बघा मला त्याला मार घालू द्या.
हा चल हे उघड येऊ ते बघ त्याची गाई त्या तोंड तोंड ते बघ.
नको घ्या जरा.
बाय शंभू.
सांगते भगवान.
ए हिरो ए Kingbabdya काय किती चक्रा मारल्या तरी मनच भरत नाही तुझं. हा थांब जरा, थांब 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 जरा.
बाबाय.
काय करायचं ह्याचं?
अजूबाई, तू नुची झाली का? नाही ना?
पाऊस आहे बाळांनो बाहेर, पावसात कसं जायचंय काय यांचं ना कळतच नाही मला. काय काय अंगारूच आहे हे, अवघड आहे. इथं पाय ठेव, ठेव इथं पाय, इथं पाय ठेव असे. हां ठेव, ठेव की.
डोकं जड वाटतंय माझं बाबा.
जाऊ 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 जाऊ.